तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
आसलगाव प्राथमिक शाळेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष कार्यक्रम. जळगाव जामोद तालुक्यातील असलगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसोबत शिक्षक, पालक आणि स्थानिक मान्यवर उपस्थित राहिले. मोदीजींच्या कार्याचा गौरव आणि विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा निर्माण करण्याच्या उद्देशाने शाळेत हा कार्यक्रम पार पडला. पंधरा ऑगस्ट रोजी झालेल्या शाळेच्या स्वातंत्र्य दिन सोहळ्यात आदरणीय रिटायर्ड सुभेदार गुलाबसिंह सोमवंशी यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. त्यावेळी शाळेतील बालिकांनी सुभेदारांना सल्यूट करून देशसेवेबद्दल आदर व्यक्त केला होता. त्याच भावनेचा सन्मान ठेवत आज विशेष उपक्रम राबविण्यात आला. सोळा बालिकांना उपहार देऊन गौरव. सुभेदार गुलाबसिंह सोमवंशी यांच्या हस्ते शाळेतील सोळा बालिकांना छोटासा उपहार देऊन गौरविण्यात आले. या सन्मानामुळे मुलींमध्ये आनंदाचे वातावरण होते. यावेळी शिक्षक आणि पालकांनी विद्यार्थिनींच्या आत्मविश्वासाला प्रोत्साहन देण्यासाठी शुभेच्छा दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हा सन्मान उपक्रम विद्यार्थ्यांसाठी खास ठरला. या कार्यक्रमात राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटनेचे भारत विदर्भ अध्यक्ष सुनील गावडे, विदर्भ सचिव शामराव मुंडे आणि राष्ट्रीय सचिव देवेंद्रसिंह सोमवंशी यांची उपस्थिती लक्षणीय होती. तसेच किसान एकता महासंघाचे पदाधिकारी आणि अखिल भारतीय जनकल्याणकारी परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश संयोजक व टीम सदस्यही कार्यक्रमात सहभागी झाले होते. शुभेच्छा, प्रेरणा आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचा गौरव करत विद्यार्थ्यांना राष्ट्रप्रेम, कर्तव्यनिष्ठा आणि समाजसेवेचे धडे देण्याचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमात उपस्थित शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत सामाजिक जबाबदारीची जाणीव करून दिली. मोदीजींच्या जीवन प्रवासातून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी असल्याचेही सांगण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापकांसह सर्व शिक्षक, शिक्षिका आणि पालकांनी या कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी केले.
शेवटी उपस्थित मान्यवरांनी नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत दीर्घायुष्याच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. जय हिंद, जय भारत, किसान जय जवान या घोषणांनी वातावरण दणाणून गेले. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये देशसेवा, नेतृत्वगुण आणि समाजासाठी काम करण्याची प्रेरणा जागविण्याचा प्रयत्न झाला. असलगाव शाळेतील हा उपक्रम परिसरातील इतर शैक्षणिक संस्थांसाठी आदर्शवत ठरू शकेल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.